Nilesh Ghaiwalवर आणखी एक गुन्हा नोंद झालेला आहे. कोथरूडमधील मोबाईल दुकानदाराला धमकावून त्याच्या नावावर सिम कार्ड घेतल्याचं हे प्रकरण समोर आलंय. शिवाय त्या सिम कार्डचा उपयोग घायवळनं वेगवेगळ्या बँकमध्ये अकाउंट्स उघडण्यासाठी आणि केवायसी साठी केलाय. 13 जानेवारी 2020 ला Nilesh Ghaiwalनं पुण्याच्या कोथरूड भागातील डहाणूकर कॉलनीमधील एका मोबाईल दुकानदाराकडे VIP mobile नंबरची मागणी केली. हा नंबर घायवळला त्या दुकानदाराच्या नावावर हवा होता. मोबाईल दुकानदाराची घायवळच्या विरोधात तक्रार केल्यानंतर या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर Nilesh Ghaiwalवर आणखी एक गुन्हा नोंद झालेला आहे. अधिकची माहिती जाणून घेऊयात. राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. राहुल,
बघा, घटना 2020 ची आहे, परंतु का महत्वाची आहे तर संघटित गुन्हेगारी अंतर्गत काय काय कृत्य घायवळ आणि त्यात आता दोघा बंधूंनी काय केलंय हे आता पोलीस हळूहळू बाहेर आणतायत. कारण या दुकानदारानं सुरुवातीला तक्रार करायला नकार दिला होता, पण आता तो तक्रार घेऊन आला. आणि हे केव्हा घडलंय, जेव्हा एक गोळीबारीची घटना घडली आणि त्यानंतर काही आरोपीची पोलिसांनी धिंड काढली. आणि आता मग संघटित गुन्हेगारी अंतर्गत काही फ्लॅट धारकाला धमकवणं, काही रिअल इस्टेटच्या बिल्डर्सना धमकवणं आणि आता बनावट पद्धतीचं सिम कार्ड हस्तगत करणं, हे सगळं मकोका अंतर्गत होणाऱ्या संभावित कारवाईच्या अनुषंगाने महत्वाचं असेल पोलिसांसाठी. आणि त्या दृष्टीनं या सिम कार्ड विक्रेत्यानं जी तक्रार केली आहे, कारण तो VIP number तर आहेच, पण तो त्याच्या नावावर आहे, Nilesh Ghaiwalच्या नावावरती सिम कार्ड नाहीये. म्हणजे जी काही गुन्हेगारी कृती केली ती सगळी त्या घायवळनी या सिम कार्ड विक्रेत्याच्या नावावर असल्या सिम कार्ड मधनं केली असं दिसतंय. आणि याचे परिणाम पुढे भोगावे लागतील घायवळला, कारण अजून दोघेही बंधू फरार आहेत, ते अटक होतील तेव्हा त्यांच्याकडच्या ह्या कृती अनुषंगानं त्यांच्यावरती जो मकोका दाखल झालाय त्यात जामीन न मिळणं वगैरे सारख्या गोष्टी होणार आहेत.
निश्चित आणि महत्त्वाचे खुलासे सुद्धा होतील. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.